नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपले बैल घरीच आहेत मित्रांनो. तर आज आपण त्यांना शेतात घेऊन गेलो नाही, आपण पण शेतामध्ये गेलो नाही मित्रांनो. आज आपण घरीच आराम केला. भाजीपाला होता ते शेतातून काढून बाजारावर पोचून दिला विकायला. विकण्या आपल्या स्पेशल ते विकायला गेले आणि आपण भाजीपाला पोचून परत आपल्या आपल्या घरी आलो आणि आपल्या बैलासाठी चारा पाणी केला. आणि परत आपला हे ही लहान मुलगी आहे, त्याला बरं वाटत नव्हतं म्हणून आपण त्याला दवाखान्यात घेऊन गेलो. ते दवाखान्यातून परत घेऊन आलो, त्याला औषध गोळ्या दिले आणि त्याला सोबत घेऊन आलो आणि त्याला आता थोडंसं बरं वाटत आहे. तर मित्रांनो त्याला आपण आता इकडे तिकडे खेळायला आपण नेत आहोत. आणि इथं आपला अशा पद्धतीने परिसर आहे आणि आपल्या इथं बैलगाडा आहे, बैलगाडा होते त्याला खेळायला आपण सोडलेला आहे. तर आता पुन्हा एकदा त्याला सोडतो खेळायला. खेळ बेटा खूप खेळ. तर आता थोडंसं बरं वाटल्यामुळे ते थोडंसं खेळते आमचा पिल्लू पाविता. त्याला गाडामध्ये खूप छान वाटतं <laughs> बसायला आणि खेळायला पण खूप छान वाटतं, म्हणून बैलगाड्यामध्ये बसलेला आहे आमचा पिल्लू पाविता. खूप निवांतपणे बैलगाड्यामध्ये खेळत असतो. आणि इकडं आपलं बैलांसाठी स्पेशल गोठा आहे. इकडं आपले स्पेशल बैल आहेत तिथं बांधलेले, त्यांना चारा वगैरे खायला टाकलेलं आहे, ते खात आहे मित्रांनो. आणि आपला पूर्ण एवढा एरिया मोकळा असतो आणि आपला हा बैलगाडा इथं सोडण्यासाठी एवढी जागा आहे आपली. इथं हा बैल पूर्ण बैलगाडा आपण इथं राहतो मित्रांनो. असं पद्धतीने आपल्या बैलगाड्यावरती आपला लहानसा पिल्लू आहे, हा खेळत असतो नेहमीप्रमाणे मित्रांनो. त्याला आता बरं वाटत नव्हतं, आता थोडं बरं वाटायला लागलं तर ते आता खेळत आहे मित्रांनो. असं पद्धतीने आपलं लहानसं मुलगी तरी खेळत आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.